बाबू सर, त्या दिवशी नेमकी घटना काय होती, तुम्हाला कसा कॉल मिळाला आणि घटनास्थळी गेल्यानंतर तुम्ही जो आरोपींना ताब्यात घेतलं, तो जो व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झाला त्याच्याबद्दल सांगा.
आम्हाला त्या दिवशी नाईट ड्युटी होती. आम्ही त्याच सिंहगड कॅम्पसच्या भागात पेट्रोलिंग करत असताना खालून एक तरुण आम्हाला नाही का दोन चार गाड्या अशा धावपळ करताना आम्हाला दिसले. तर तिला एक गाडी आमच्याजवळ आली, त्यांनी सांगितले की खाली असे दोघं जण आहेत, त्यांच्या हातामध्ये कोयता आहे आणि ते दहशत माजवत आहेत, दुकान वगैरे तोडफोड त्यांची चालली आहे, असं त्यांनी आम्ही सांगितलं. ती भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्द होती. आम्ही Sinhagad police station, Vadgaon beat marshal, आम्ही त्या दिवशी नाईट आमची ड्युटी होती. तर आम्ही पहिल्यांदा तिथे गेलो असताना सर्वप्रथम आम्हाला एक तरुण हातामध्ये कोयता घेऊन दिसला. त्याच्या एका काचेवर कोयता वगैरे मारत असताना आम्हाला दिसला. मग मी गाडीवरून उडी टाकून त्याचा पाठलाग, त्याच्या हातामध्ये कोयता होता, त्याचा पाठलाग आम्ही सुरू केल्यानंतर पुढे जाऊन तो आम्हाला, मग मी त्याला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर मग भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला पुढील कारवाईसाठी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या त्याला ताब्यात दिला.
पण हे सगळं त्याच्या हातामध्ये कोयता, तुमच्या हातामध्ये काठी, मागे किती त्याचे साथीदार हे माहीत नसताना देखील तुमचं धाडस हे कसं एकंदरीत हे सगळं कसं घडून आलं किंवा तुम्ही तो धाडसीपणा कशा रीतीने दाखवला?
सगळ्यात महत्त्वाचं, आम्हाला तिथे गेल्यानंतर डोक्यात एकच होतं की हा विकृत आहे आणि याला जर ताब्यात नाही घेतलं, याला जर आटोक्यात नाही आणलं तर तो समाजासाठी अजूनही विध्वंसक होऊ शकतो. तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर लक्षात येईल की त्याच्या हातामध्ये कोयता होता आणि तो येण्या जाणाऱ्यावर देखील कोयता उगारत होता. त्याला जर ताब्यात घेतलं नसतं, त्याच्या हातामध्ये घातक शस्त्र होतं, त्यांना दुसऱ्या कोणाला इजा केली असती, जीवितहानी देखील होऊ शकत होती. मग सर्वप्रथम आम्हाला पुढील कारवाईसाठी त्याला ताब्यात घेणं हेच महत्त्वाचं वाटलं, त्यामुळे आम्ही त्याला ताब्यात घेतलं.
काल कमिशनर साहेब रितेश कुमार यांनी देखील आपल्या कामगिरीचं कौतुक केलेलं आहे, आपल्याला दोघांना 50,000चं रिवॉर्ड दिलेलं आहे, याबद्दल काय सांगताय?
नक्कीच, आपण दैनंदिन पोलीस कर्तव्य करत असताना ही नेहमीच पोलिसांची कर्तव्य आपण आमच्याकडून पार पडत असतात. पण त्या दिवशी आधी जो व्हिडिओ व्हायरल झाला की आफ्टर बिफोर दोन्ही बाजू समाजासमोर आल्या, ह्या गोष्टी व्हायरल झाल्या, CP sir वरिष्ठांसमोर पण ह्या गोष्टी गेल्या, त्या नक्कीच त्यांनी आमच्या कामाचं कौतुक केलं, आम्हाला देखील आनंद आहे.
तुम्ही या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे अशा प्रकारे समाजामध्ये घातक वृत्ती पसरवतात त्यांना कशा प्रकारचा संदेश द्याल किंवा त्यांना कशा प्रकारचा इशारा द्याल?
नक्कीच, आता कोणी जर अशा प्रवृत्तीचा असेल किंवा त्यांना अजूनही विघातक कृत्य कुठं करायचं असेल किंवा दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असेल की आता तुमचा सामना महाराष्ट्र पोलिसांशी आहे, तुम्ही असं कोणतेही कृत्य करू शकत नाही जेणेकरून तुम्ही समाजाला एक वाईट असं नाही का तोडफोड कराल, दहशत माजवण्याचा प्रयत्न कराल, तुम्हाला नक्कीच तुम्हाला तुमच्या कायदेशीर कडक कारवाई होणार आणि तुम्हाला काय असेल ते दंडच होणार असं आहे. महाराष्ट्र पोलीस आता सतर्क आहे आणि आता 100% याचं शासन त्यांना भेटणार.
सर, नेमकं काय आपण तयारी केलेली आहे? जसं की परवा दिवशी जी घटना घडली होती, कोयता गँगच्या पार्श्वभूमीवर लोकांना दहशत माजवण्याचं, त्यांना आरोपींना अटक केली. विशेषतः हे दोन्ही कॉन्स्टेबल आपल्या पोलीस स्टेशनचे आहेत.
हा, बरोबर आहे. 10 दिवसापूर्वी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन मुलांनी कोयता घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये सिंहगड पोलीस स्टेशनचे अक्षय इंगवले आणि धनंजय पाटील यांनी मोठं शौर्य दाखवून त्या दहशत माजवणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतलं होतं. सिंहगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोयता घेऊन गुन्हे करणाऱ्या लोकांची यादी आम्ही तयार केलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त रितेश कुमार सर यांनी ह्या दोन्ही कर्मचाऱ्यांना 50,000 रुपयाचं रिवॉर्ड कालच्या क्राईम कॉन्फरन्समध्ये घोषित केलेलं आहे, त्यांचा सत्कार केलेला आहे. अशाच प्रकारची कारवाई सगळ्या बीट मार्शलनी शौर्य दाखवून, धैर्य दाखवून करावी असं आम्ही सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे. प्रत्येक चौकीचे अधिकारी यांना कुठल्या गुन्हेगारांवरती कारवाई करायची आहे याच्याबाबत सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. आणि सिंहगड